उदगाव येथे बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश. उदगाव, तालुका शिरोळ येथे बनावट नोटांचे रॅकेटचा जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. बुधवारी दिनांक 29 रोजी मध्यरात्री उदगाव येथील चिंचवाड रोडवर असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या आहेत. या रॅकेटमधील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बनावट नोटा प्रकरणाची पोलिसांनी पुढील माहिती मिळाल्यानंतर इचलकरंजी व दानोळी येथील तरुण यामध्ये सामील असल्याचे समजले. त्यानंतर पोलिसांनी इचलकरंजी येथील एका तरुणाला ताब्यात घेऊन बनावट नोटा छापण्यासाठी वापर करण्यात आलेले प्रिंटर व इतर साहित्य हस्तगत केले आहे. तरुणांच्याकडून बनावट नोटा प्रकरणी चौकशी सुरू असून या बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस आले आहे. बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस आल्याने शिरोळ तालुक्यासह कळवळ उडाली आहे. पुढील तपास पोलीस करीत असून लवकरच आरोपींची नावे उघडकीस येतील.